विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Bhosalesirjakhale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 प्रॉब्लेम सेट नंबर 1 आपण सोडवतोय. त्यातला प्रश्न सातवा सोडवणार आहोत. त्यातला खाली शाब्दिक उदाहरणे सोडवा. प्रश्न पहिला आहे त्यातला एक दोन अंकी संख्या व तिच्या अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यांची बेरीज 143 आहे. जर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा 3ने मोठा असेल तर दिलेली मूळची संख्या कोणती? उत्तर काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. समजा एकक स्थानचा अंक एक्स आहे, दशक स्थानचा अंक वाय आहे. मूळ संख्या दशक स्थानच्या अंकाला 10 गुणायचं. उदाहरणार्थ 32मध्ये 2ची किंमत 2 आहे आणि अधिक 3ची किंमत दशक स्थानी असल्यामुळं 10 गुणिले 3, म्हणून वायला दशक स्थानचा अंक आहे 10 गुणायचा आहे, म्हणून मूळ संख्या 10 वाय अधिक एक्स. इथंसुद्धा 10 गुणिले 3, 10 त्रिक 30 अधिक 2. ओके, अंकांची अदला बदल करून येणारी संख्या या ठिकाणी एकक स्थानचा अंक दशक स्थानी जाईल आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी येईल, म्हणून 10 वायच्या ऐवजी 10 एक्स होणार येतं आणि अधिक एक्सच्या ठिकाणी वाय. ओके, पहिल्या अटीनुसार दोन अंकी संख्या ती 10 वाय अधिक एक्स आहे, अधिक अंकांची अदला बदल करून मिळणारी संख्या म्हणजेच या ठिकाणी 10 एक्स अधिक वाय यांची बेरीज 43 येते. इथला एक्स आणि इथला 10 एक्स 11 एक्स स्वरूप पद आणि इथला 10 वाय आणि इथला 1 वाय 11 वाय, म्हणजे 10 वाय अधिक वाय 11 वाय, एक्स अधिक 10 एक्स 11 एक्स, 11 एक्स अधिक 11 वाय बरोबर 143. दोन्ही बाजूला प्रत्येक पदाला 11 भागल्यास हे 11 गेले एक्स राहिले, हे 11 गेले वाय राहिले. 143ला 11 भागलं, 14ला पहिल्यांदा 11 एके 11 उरले 3, 33 झाले 11 त्रिक 33, एक्स अधिक वाय बरोबर 13 हे पहिलं समीकरण. दुसऱ्या अटीमध्ये म्हटलेलं आहे एकक स्थानचा जो अंक आहे तो दशक स्थानचा अंकापेक्षा 3ने मोठा आहे असं म्हटलेलं आहे, म्हणूनच एकक स्थानचा अंक बरोबर दशक स्थानचा अंक अधिक 3, दशक स्थानचा अंक वाय म्हणलेला आहे म्हणून वाय अधिक 3, एक्स बरोबर एकक स्थानचा अंक एक्स आहे बरोबर दशक स्थानचा अंक वाय अधिक 3, हा वाय मागे घेतला त्यामुळे समीकरण दुसरं मिळाले एक्स वजा वाय बरोबर 3. एकमध्ये एक्स अधिक वाय बरोबर 13, दोनमध्ये एक्स वजा वाय बरोबर 3. आपण हे मिळवले तर यांची बेरीज केली तर या ठिकाणी एक्स अधिक एक्स दोन एक्स अधिक वायला वजा वाय गेले आणि 13 आणि 3 16. ओके, दोन एक्स बरोबर 16.
मग दोन्ही बाजूला या ठिकाणी दोन्ही भागून एक्स बरोबर 8. ओके, एक्स बरोबर 8 ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू. 1 आहे एक्स अधिक वाय बरोबर 13, एक्सची किंमत 8 अधिक वाय बरोबर 13. रिकाम्या जागा भरलेल्या आहेत, 8 पलीकडे गेले, 13 वजा 8, 13तनं 8 गेले, या ठिकाणी 5 उरले, वायची किंमत 5. मूळ संख्या 10 वाय अधिक एक्स आपण पाहिले, वायची किंमत 5 आलेली आहे, त्यामुळे 10 5 50 अधिक एक्सची किंमत 8 आलेली आहे इथं, त्यामुळे 50 8 58, मूळ संख्या 58. ओके, दुसरं समीकरण आहे, दुसरा प्रश्न आहे, कांताबाईने दुकानातून 1.5 किलो चहा व 5 किलो साखर आणली. दुकानात जाऊन येण्यासाठी त्यांना 50 रुपये रिक्षा भाडे द्यावे लागले. यासाठी त्यांचे एकूण 700 रुपये खर्च झाले. नंतर त्यांना असे समजले की या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्याच दराने घरपोच मिळतात. पुढील महिन्यात त्यांनी 2 किलो चहा आणि 7 किलोग्राम साखर ऑनलाईन मागवली, तेव्हा त्यांना 880 रुपये खर्च आला. तर चहा आणि साखर यांचा प्रति किलोग्राम दर काढा. समजा या ठिकाणी आपण 1 किलो चहाचा दर 100 रुपये मानला आणि 1 किलो साखरेचा दर वाय रुपये मानला, तर 1.5 किलोमध्ये 1.5 किलो चहाची किंमत झाली 1.5 एक्स आणि 5 किलो साखरेची किंमत झाली 5 वाय. रिक्षा भाडं 50 रुपये. त्यामुळं पहिल्या अटीमध्ये 1.5 एक्स अधिक 5 वाय आणि अधिक रिक्षा भाडं 50 या तिघांची मिळून रक्कम 700 रुपये या ठिकाणी द्यावे लागले. 700 रुपये खर्च झाले. हे अधिक 50 पलीकडे गेले, 700तनं 50 गेले 650. 1.5 एक्स अधिक 5 वाय बरोबर 650. आता या ठिकाणी 1.5चं 3 करण्यासाठी, पूर्णांकात करण्यासाठी प्रत्येक पदाला 2ने गुणूया. 1.5 एक्स गुणिले 2 किंवा 1.5 गुणिले 2 3, 3 एक्स अधिक 5 दुनी 10 वाय अधिक 650 दुप्पट 1300, 1300. 3 एक्स अधिक 10 वाय बरोबर 1300. हे पहिलं. आता 2 किलो चहा घेतल्यानंतर म्हणजे ऑनलाईननं या ठिकाणी रिक्षा भाडं वाचतंय, त्यामुळं ऑनलाईनमध्ये 2 किलो साखरेची किंमत 2 एक्स, 7 किलो साखरेची किंमत 7 एक्स आणि आता मात्र 2 एक्स अधिक 7 वाय बरोबर 880 रुपये पडतात 7 किलो साखर आणि 2 किलो चहाची किंमत. या ठिकाणी समीकरण 1मध्ये 3 एक्स आहे, समीकरण 2मध्ये 2 एक्स आहे. दोघांचे सहगुणक सारखे व्हावेत, कारण त्या एक्सला लोप करायचे म्हणून एकमेकाच्या सहगुणकाने एकमेकाला गुणायचं. समीकरण 1ला 2 गुणल्यानंतर बेत्रिक 6, इथं 10 दुनी 20 आणि 1300 गुणले 2 1300 दुप्पट 2600, 2600 आणि याला 3 गुणायचं, 3 दोन्ही 6, 7 त्रिक 21 वाय, इथं 6 एक्स अधिक 880ला 3 गुणले की 2640 येतं आहे. आणि मग समीकरण 1 म्हणून 2 वजा करू.
पहा, 6 एक्स अधिक 20 वाय बरोबर 2600 आणि 6 एक्स अधिक 21 वाय बरोबर 2640. या एक म्हणून दोन वजा करताना दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह मूळचं बदलायचं, अधिकचं वजा, अधिकचं वजा, अधिकचं वजा. वजा 2640मधनं 2600 गेले, वजा 40 आणि वजा 21 वाय अधिक 20 बरोबर वजा वाय, वजा वाय बरोबर वजा 40, वजा वजा गेले, वाय बरोबर 40. मग वाय बरोबर 40 ही किंमत समीकरण या ठिकाणी दोनमध्ये ठेवली. दोन एक्स अधिक 7 वाय बरोबर 880. त्यामुळं दोन एक्स अधिक 7 गुणिले वायची किंमत 40. सात चौक आठ 280, पलीकडे गेले 880 तर 280 गेले 600. दोन एक्स बरोबर 600, एक्स बरोबर 300. म्हणजे 1 किलो चहाची किंमत 300 रुपये आणि 1 किलो साखरेची किंमत 40 रुपये. ओके. तिसरा प्रश्न आहे, अनुष्काजवळील 100 रुपयाच्या नोटा एक्स आणि 50 रुपयाच्या नोटा वाय. अनुष्काला आनंदने वरील नोटांच्या रूपात दिलेली रक्कम 2500 रुपये आहे. म्हणजे 100 रुपयाच्या एक्स नोटा म्हणजे 100 एक्स आणि 50 रुपयाच्या नोटा म्हणजे 50 वाय. म्हणजे 100 एक्स अधिक 50 वाय, एकूण रक्कम 2500. त्यानंतर हे समीकरण पहिलं तयार होणार आहे. त्यानंतर आनंदने तिला नोटांच्या संख्यांची अदलाबदल करून पैसे दिले असते तर ती रक्कम 500 रुपयाने कमी झाली असती. म्हणजे 100 रुपयाच्या एक्स नोटाऐवजी 50 रुपयाच्या एक्स नोटा आणि 50 रुपयाच्या वाय नोटाऐवजी 100 रुपयाच्या. त्यामुळे काय होणार? 50 एक्स, 50 रुपयाच्या एक्स नोटा 50 एक्स अधिक 100 रुपयाच्या वाय नोटा म्हणजे अधिक 100 वाय बरोबर 2500तनं 500 कमी करायला लागणार आहे, 2000 रुपये. हे समीकरण दुसरं असणार आहे. आणि मग समीकरण दुसरं आणि पहिलं आणि दुसरं सोडून 100 रुपयाच्या नोटा किती आहेत, एक्सची किंमत मिळाली आणि 50 रुपयाच्या वाय नोटा किती किंमत आहे ते आपल्याला मिळणार आहे, किती संख्या आहे ते मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी अनुष्काला 100 रुपयाच्या एक्स नोटा आणि 50 रुपयाच्या वाय नोटा आहेत दिल्या आहेत असं आपण मानायचं. ओके. मग पहिल्या अटीनुसार 100 एक्स अधिक 50 वाय बरोबर 2500. प्रत्येक पदाला या ठिकाणी 50नं भागलं, 50 दोन्ही 50 एके आणि 50 पाच अडीचशे हे शून्य. म्हणजे प्रत्येक पदाला 50नं भागलं तर पहिलं समीकरण दोन एक्स अधिक वाय बरोबर 50 येईल. नोटांच्या संख्येची अदलाबदल केली तर समीकरण 50 एक्स अधिक 100 वाय बरोबर 2000, 2500तनं 500 कमी. प्रत्येक पदाला 50नं भागलं, एक्स अधिक 50 दोन 100 आणि 50 चौक आणि हे शून्य 40, एक्स अधिक दोन वाय बरोबर 40. आता समीकरण दोनला या ठिकाणी आपल्याला दोननं गुणावं लागणार आहे का, तर समीकरण एकमधील दोन एक्स ते समीकरण दोनमधल्या दोन एक्स म्हणजे इथं दोनला गुणल्यानंतर दोन एक्स येणार आहे, ते निघून जावं म्हणून समीकरण दोनला दोन एक्सनं गुणायचं आहे. आणि मग इथं 80 येणार आहे दोननं गुणल्यानंतर, मग 80नं 50 वजा करणं सोपं म्हणून दोनमधून एक वजा करायचं. समीकरण दोनला दोननं गुणून समीकरण दोनमधून एक वजा करायचं, म्हणजे इथं काय होणार, दोननं गुणलं की दोन एक्स अधिक चार वाय बरोबर 80 आणि त्याच्या खाली दोन एक्स अधिक वाय बरोबर 50 वजा करायचं आहे. म्हणजे दोन एक्स अधिक चार वाय बरोबर 80, दोन एक्स अधिक वाय बरोबर 50 वजा करताना हे अधिक 50चं वजा, अधिक वायचं वजा, अधिक दोन एक्सचं वजा. ओके, दोन एक्सला दोन एक्स गेले, चार वायमधून एक वाय गेला, तीन वाय बरोबर 80मधनं 50 गेले 30, दोन्ही वेळेला तीननं भागून वाय बरोबर 10. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. एक आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर 50, दोन एक्स वायची किंमत 10 आहे, दोन एक्स अधिक 10 बरोबर 50, 10 पलीकडे गेले, 50मधनं 10 गेले 40, दोन एक्स बरोबर 40, दोन्ही वेळेला दोन भागून एक्स बरोबर 20, एक्स बरोबर 20 म्हणजे अनुष्काकडं 100 रुपयाच्या 20 नोटा आणि वाय 10 म्हणजे 50 रुपयाच्या 10 नोटा आहेत. Okay, we have seen in the last video here chapter number first, simultaneous equations in two variables, problem set number 1, question number 6. Solve the following word problems. First equation, first example, a two digit number and the number with digit interchanged add up to 143. In the given number, the digit in a unit place is 3 more than the digit in the tens place. Find the original number. Here let the digit in the unit place is x and that in the tens place is y. The number here 10y. Okay, why? The tens place is y, therefore 10y plus x the number, original number. The number obtained by interchanging the digits, here 10y, here 10x. Okay, here x replacing here y, we get y. Interchanging the digits, we get 10x plus y. Okay. According to the first condition, two digit number plus the number obtained by interchanging the digits is equal to 143. 10y plus x, this is original number. Okay, plus here the number obtained by interchanging 10x plus y. Here x plus 10x, 11x. Here 10y plus x, this is the digit, this is the number, origin number. Okay, interchanging, after interchanging we get 10x plus y. The addition is 143. X plus 10x, 11x, 10y plus y, 11y.
Okay, dividing both sides by 11, we get x plus y is equal to here 14 upon 11, 1. Remainder here is 3, 33. 11 into 3, 33. X plus y is equal to 13. Dividing 143 by 11, we get 13. This is first equation. Okay. From the second condition, digit in the unit place is equal to digit in the tens place plus 3. X is equal to y plus 3. We get the equation x minus y is equal to 3. This is second. Adding equation second, first and second, we get x plus x 2x, 13 plus 3 16. 2x is equal to 16, x is equal to 8. Dividing both sides by 8, 2, 2. Putting this value of x in equation first, first is x plus y is equal to 13, 8 plus what is y? Here y. Okay, this is y as it is. Y is equal to 13 plus 8, 5. The original number is 10y plus x. What is the value of y? 5, 10 into 5, 50. Value of x is 8. 50 plus 8, 58. Okay. Second example, Kantabai bought 1.5 kg tea and 5 kg sugar from a shop. She paid rupee 50 as return fare for rickshaw. Total expense was 700 rupees. Then she realized that by ordering online the goods can be bought with free home delivery at the same price. So next month she placed the order online for 2 kg tea and 7 kg sugar. She paid 880 rupees for that. Find the rate of sugar and tea per kg. Here online delivery at the same price. Okay. No rickshaw fare in online process. Let the rate of 1 kg of tea be x rupees and that of 1 kg sugar be y. The cost of 1.5 kg of tea is 1.5x and cost of 5 kg sugar here 5y, and rickshaw fare 50 rupees from first condition. 1.5x plus 5y plus 50, this is rickshaw fare, is equal to 700. 1.5x plus 5y is equal to 700 minus 50. 1.5x plus y is equal to 650.
Multiplying this equation by 2, we get 3x plus 10y is equal to 1300. Okay, the cost of 2 kg tea is 2x and the cost of 7 kg of sugar is equal to 7y. From the second condition, 2x plus 7y is equal to 880. Multiplying equation 1 by 2 and 2 by 3 and subtracting equation 2 from 1, we get 6x plus 20y is equal to 2060, 2600. Okay, multiplying equation 1 by 2, 3 into 2 6x plus 20y, 13 into 2 2600, and multiplying equation 2 by 3, we get 3 into 2 6x plus 3 into 7y 21y is equal to 880 into 3 2640. Okay, changing the signs, plus minus plus minus plus minus, we get here minus 200 2640 minus 2600 is equal to minus 40, minus 21y plus 20 minus y, minus y is equal to minus 40, minus minus plus y is equal to 40. Putting this value in equation second. Second equation is 2x plus 7y is equal to 880. Here y is 40, 7 into 40, 280, 2x is equal to 2x plus 280 is equal to 880. 2x is equal to 880 minus 280, 2x is equal to 600. Dividing both sides by 2, we get x is equal to 300. Here the rate of 1 kg of tea is 300 rupees, 300 rupees, and the rate of 1 kg sugar is 40 rupees. Okay. Example number 3, to find number of notes that Anushka had, complete the following activities. Suppose that Anushka had X notes of 10 and Y notes, X notes of 100, okay, and Y notes of 50 each. Anushka got 2500 rupees from Anand as denomination mentioned above. This is equation first, okay. If Anand would have given her the amount by interchanging number of notes, Anushka would have received 500 rupees less than the previous amount. Oh, from this equation second and from this equation first, okay.
The number of notes here. Suppose Anushka had X notes of 100 and Y notes of 50 each. Okay. The total number with Anushka is 100x plus 15y. Okay, 100x plus 15y. From first condition, 100x plus 15y, 100x plus 50y, sorry, 50y. Okay, 50y. Total amount 2500. 100x plus 50y is equal to 2500. Dividing both sides by 50, we get 2x plus y is equal to 50. This is first. Here, from the second condition, this amount is less than 500. When if the notes are interchanged, then y notes of 100 and x note of 50, total amount here 100y plus 15 50x. Okay, total amount 2000. Dividing both sides by 50, we get here, dividing both sides to this equation by 50, we get x plus 2y is equal to 40. To equation second, multiply by 2 and subtract equation first from second. Multiplying equation 2 by 2, we get 2x plus 4y is equal to 80, and subtracting equation first from this, 2x plus y minus 50, changing sign, plus minus plus minus plus minus, 80 minus 50 30, 4y minus y 3y, 2x minus 2x is 0, 3y is equal to 30. Dividing both sides by 3, we get y is equal to 10. Now putting this value in equation first equation is 2x plus y is equal to 50, 2x is equal to 2x plus y is 10 plus y is equal to 50, 2x is equal to 50 minus 10, 2x is equal to 40. Dividing both sides by 2, we get x is equal to 20. Therefore, Anushka has a 20 notes of 100 and 10 notes of 50. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना व्हिडिओ पाठवून आपण त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. आपण व्हिडिओ लाईक करा, चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा अद्याप केले नसेल तर व्हिडिओ लाईक करा आणि या ठिकाणी व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर आपली कमेंट द्या. धन्यवाद.